टाळी वाजवा. भजन करा, भजन करा.
वास्तविक पाहता आपल्या घरामध्ये सुद्धा कोणाला उठवायचं म्हणलं तर भीती वाटते, भीती वाटते. हा, काय सांगावं म्हणले पोराला उठ म्हणावं त्यांनी हा, असं म्हणलं तर मग भीती वाटते. पण संत मात्र घाबरत नाही. संत सगळ्यांना उठवण्याचं जागवण्याचं काम करतात. जीवाला जागवण्याचं काम संतांनी केलं, संतांना जागवण्याचं काम संतांनी केलं, देवाला सुद्धा जागवण्याचं काम संतांनी केलं. संतांनी देवाला सांगितलं, देवा आता उठा, पांडुरंगा दर्शन द्या सकळा. हो, आपलाही वेळ संपत चाललेला आहे. आणि म्हणून भगवान परमात्म्यानं अनेक खोड्या केल्या, अनेक पद्धतीनं आणि धिंगाणा घातला, अनेक गोष्टी करत असताना भगवान परमात्म्यानं सगळ्यात महत्वाची गोष्ट केली की खऱ्या अर्थानं भगवंताने सगळ्यांवरती प्रेम केलं. अनन्य भावानं सगळ्यांवरती प्रेम करत असताना तो भगवान परमात्मा आणि त्या गोकुळामध्ये वाढत असताना, त्या गोकुळामध्ये मोठा होत असताना, त्या गोकुळामध्ये वैतागले सगळे आणि भगवंताला सांगितलं, मग आता मात्र इथं थांबू नका. भगवंताला सांगितलं, कारण खोड्याच आटपत नाहीत, प्रत्येक दिवशी नवीन काहीतरी खोडी करावी. एक दिवशी राधेच्या घरात घुसला. राधेच्या घरात घुसल्यानंतर आधीच टीप मिळाली होती, राधा व्हावं लागतं, राधा झाल्याशिवाय देव येत नाही. राधा म्हणजे काय, ज्या त्याच्या उलट जर केलं तर ज्याला धारा लागतात त्याचं नाव घेतल्याबरोबर त्याच्या अंतकरणामध्ये भगवान परमात्मा प्रगट होतो. कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदयी प्रगटे रामरूप, अशी ज्याची स्थिती होती भगवान परमात्मा त्याच्याकडे जातो. राधेनं बोलवलं भगवान परमात्मा आला, आला तर आला, घरात घुसला. तुम्ही काळजी करू नका. हो, घरात गेल्यानंतर एका म्हातारीनं पाहिलं, म्हणली हे मोठ्याचा आवाज येतोय, हे बारक. राधेनं सांगितलं, देवा मोठा हो, मला तुझ्या बरोबर बोलायचंय, गप्पा मारायच्या. देव मोठा झालेला आहे. आणि मोठा झाल्यानंतर कुणीतरी सासूबाईला निरोप दिला, नवऱ्याला जाग केलं, म्हणले जा तुझ्या घरी कोणतरी घुसलंय मोठं. आणि असं सांगितल्यानंतर राधा भगवंताला दार वाजवलं अनया गवळ्यानं. लाईट गेली असली तरी माझी गेली नाही, आणि माझा एवढा आवाज आहे की अजून त्या तिथं बसलेल्या लोकांपर्यंत जाईल, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. विठ्ठला विठ्ठला. काय सांगत होतो, म्हणा कीर्तन.
हा, अनयाने दार वाजवलं. अनयाने कडी वाजवल्याबरोबर आतमध्ये राधेला घाम फुटला. घाम. राधा म्हणते, भगवंता कुणीतरी आलंय, दार वाजवतंय भगवंता, आता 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 बारीक हो, आता बारीक हो भगवंता, विनंती करते. अनया अनया आलेला आहे, दार वाजवलेला आहे. भगवान परमात्मा राधेला सांगतो, राधे मला मोठं होता येतं, अनेक जणांना मोठं करता येतं, मोठ्याचं बारीक होता येत नाही. आता मात्र राधा डोळ्यात अश्रू आले आणि भगवंतासमोर हात जोडले, भगवंता आता परीक्षा घेऊ नको, माझ्या आयुष्याची माझ्या संसाराची वाट लागण्याची शक्यता आहे भगवंता, आता माझी एवढी विनंती भगवंता आहे. ज्या पद्धतीनं दररोज ही कथा होत असताना माझ्या ताईनं त्या भगवंताला विनंती करावी, भगवंता अरे काय करू मी, माझ्या अंतःकरणामध्ये इच्छा आहे की तुझी कथा माझ्या दारामध्ये व्हावी, अखंड प्रयत्न करते परंतु कुठे यश मिळत नाही रे देवा. हिला फोन करेल, तिला फोन करेल, प्रयत्नांची पराकाष्ठा होते भगवंता, आता तरी ऐक रे, ऐक भगवंता, लहान जर झाला नाहीस तर माझ्या प्रपंचाची वाट लागेल भगवंता. कुणीतरी आलंय देवाला विनंती केली, मायबापा मला सांगायचंय तुम्हाला, मोठं सगळ्याला होता येतं, तुम्ही जन्माला आल्यापासून तुम्ही आणि आम्ही मोठं होण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मोठं ज्याला होता येतं तो जीव आहे, आणि ज्याला छोटं होता येतं, ज्याला लहान होता येतं तो देव आहे. म्हणून भगवान परमात्म्यानं परीक्षा पाहिली, त्या राधेच्या डोळ्यामध्ये पाणी पाहिलं आणि भगवंतानं पटकन आपलं स्वरूप सूक्ष्म केलं. माय बापा हो, अनयानं दार उघडलं, आतमध्ये आल्यानंतर अनया पाहतो, अरे हा तर काळा आहे, हा तर कृष्ण आहे, अरे मी उगाच संशय माझ्या पत्नीवरती घेतो, हा संशय दूर करण्याचं काम भगवान परमात्म्यानं केलं. म्हणून जीवनामध्ये मोठं होता येईल का नाही हे पाहू नका, व्हावे लहानाहुनी लहान, अरे छोटे व्हा आणि जीवनामध्ये परमार्थ स्थितीचा आनंद लुटणं गरजेचं आहे, हे शास्त्र शिकवतंय. आता मात्र गावामध्ये सगळे कंटाळले. आता त्या भगवान परमात्म्यानं अनेक जणांच्या खोड्या केल्या, खोड्या करून करून थकलेला भगवान परमात्मा एक युक्तिवाद सांगत असताना त्या भगवान परमात्म्याच्या खोड्या संपत नाहीत. आता काय करावं? तर मग मात्र आता सगळ्यांनी गाऱ्हाणं घेऊन आणि यशोदा मैयाकडे गेलेल्या यशोदेला विनंती केली, यशोदे तू आम्हाला सांग आता इथं राहावं.
यशोदे कृष्णाला सांगावे, यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का
असं सांगितल्याबरोबर यशोदेच्या डोक्यात विचार आला, म्हणली आता वैतागले मी, हो वैताग आला, आता काय करावं समजत नाही, याला कुठंतरी नेऊन घालवावं. म्हणले कुठं? म्हणले शाळेत पाठवावं लागेल. आता तरी शाळा आहेत, पण त्यावेळेस कसल्या शाळा, गोशाळा त्याला. आणि मग भगवान परमात्म्याला सजवलं, नटवलं, मस्त सुंदर सजवलं. सजवणं तरी काय, शाळेमध्ये जर भगवंत काही करायचं असेल तर सगळ्या आयांना वाटतं माझ्या त्या मुलाला कृष्ण बनवावं, कारण जास्त खर्च नाही. कमरेला एक उपरणं बांधलं, त्याच्यात एक बासरी अडकवली, डोक्याला मोरपीस लावला, कृष्ण तयार. साधं भोळं आहे पण प्रेमळ आहे, प्रत्येकावरती प्रेम करतो. आणि असा असणारा तो भगवान परमात्मा आता घराच्या बाहेर, गावाच्या बाहेर काढावा. मग मात्र त्याने सांगितलं, सवंगड्याओ आता थांबण्यात माझी.
अरे गाया घेऊन सारे गोपाळ रानात, तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात.
आता मात्र सगळ्यांना आदेश केला. भगवान परमात्म्याचा शब्द निघाल्याबरोबर सगळ्या गोपाळांनी तयारी केली. सगळ्या गोपाळांनी, पेंढ्या सुदाम्या सगळे सगळे गोळा झाले, पळायला लागले. म्हणले चला, भगवंताने सांगितले आपल्याला जायचंय. म्हणले कुठं जायचंय? तुकोबाराय म्हणले मी पण आहे, तुम्ही सगळे निघाले कुठं, थांबा मी सुद्धा येणार आहे. आणि जाऊन काय करू? अभंगाचं पहिलं
चला वळू गाई, चला वळू गाई, चला वळू गाई, चला वळू गाई, गाई, चला वळू गाई, चला वळू गाई.
भगवान परमात्म्यानं तुकोबराय म्हणतायत, चला वळू गाई भैसू जीव एके ठाई. तिकडं गेलं की निवांत होईल गड्याव. पण तिकडं जायच्या आधी जसं तुकोबराया आणि ज्यावेळेस वैकुंठ गमन करत असताना स्वर्गात मुक्कामी थांबले, तिथं सुद्धा चित्ताला स्थिरता नाहीये. हो, विधेयी असणार व्यक्तिमत्व, पण तिथं गेल्यानंतर सुद्धा चिंता वाटली कोणाची? अरे म्हणले या जगाच्या हो जगाचं कल्याण कशानं होईल, तिथं गेल्यावर चिंता आहे. भगवान परमात्म्याला सुद्धा वाटलं आता जायचंय रानात गेल्यानंतर तिकडलं काम करायचंय, पण आता इथं मात्र एक गोष्ट शिल्लक राहिली. अरे यांना सगळं शिकवलं, पण परमार्थ शिकवत असताना परमार्थामध्ये प्रबोधाची स्थिती शिकवायची राहून गेली. या गोकुळवासियांना ती स्थिती जर कळाली नाही तर मग मात्र जमणार नाही. म्हणून सगळ्या गोपाळांना गोळा केलं. गड्या हो, भक्ती करायची राहिली बरं आपली. या असणाऱ्या गावकऱ्यांना, या असणाऱ्या गोकुळवासियांना खऱ्या अर्थानं भक्तीचं महत्व समजावं लागेल. म्हणले काय करायचंय देवा, खरं सांग. देवानं सांगितलं बऱ्याच दिवसापासून आता तूप लोणी आपल्याला मिळत नाही, त्याचं कारण काय? म्हणले काय कारण आहे देवा? त्या म्हातारीने सगळ्यांचं एकत्र केलंय, बचत गटाची अध्यक्षच झाली हो, आणि सगळं गटच गोळा केलंय, एकाच घरात घातलंय, सात कुलप लावून सहा कुलप लावून बाहेर बसली म्हातारी दारात राखणाला. म्हणले बसू द्या, हरकत नाही, तिचं काम तिला करू द्या, आपण आपलं काम करू. म्हणले काय करावं? देव म्हणला एक काम करा, चला आपण तयारीला लागू. म्हणले काय काय तयारी असते वारीला जायचं? हो, तयारी ज्याची त्याची वेगवेगळी आहे. म्हणले भगवान परमात्म्याने सांगितलं माती हातात घ्या. म्हणले कशाला? म्हणले एखादी जर पळत पळत आली आणि धरायला लागली तर तिच्या डोळ्यात टाकायची. म्हणले मग तिने जर चष्मा लावलेला असेल तर? देव म्हणला तुला का करायचं, त्याचं मी बघतो. म्हणले काही जणांनी सराटे घ्या. म्हणले सराटेच का, दुसरे काटे मोठे मोठे जमणार नाही का? देव म्हणला ते जमणार नाहीत, कारण सराटे असे आहेत कसेही टाकले तरी सीधेच आहेत. मांजरावानी कसंही फेका, असं उलट फेकलो पायावरच पडतोय.
हा, सराटी तसेच आहे. मग ते सगळे साधनं गोळा केली, वारकरी गोळा केले, हा, असे टाळकरी जमा केले. म्हणले चला आपण दिंडी काढू, त्याच्याशिवाय म्हाताऱ्या नादवत. हा, दिंडी काढू म्हणले. दिंडी काढल्यानंतर म्हातारी शांत बसेल आणि म्हातारीनी एकदा शांत झाली, तिला शांत केली की मग आपल्याला मोकळं. म्हणले देवा कसं काय? म्हणले मी करतो. करतो मा करतो अन्यथा करतो असणाऱ्या भगवान परमात्म्याला अशक्य काय आहे? काय अशक्य आहे? तुम्हा आम्हाला हा देह दिलाय, कुणी? त्यानंच दिला. या आयुष्यामध्ये आल्यानंतर कर्म करण्याची मुभा तुम्हाला आम्हाला त्यानेच दिली. अरे त्याच्या एवढा अलिप्तवाद दुसऱ्या कोणामध्ये नाहीये. आपण जर एखाद्याला काही वस्तू दिली ना, आपण मागच्या वर्षी म्हणलं गाडी देता का, आठ वेळा आपा म्हणले जपून वापर. महाराजांना म्हणलं पखवाज देता का, महाराज म्हणले शाई पडली तर तुझ्याकडे बघल. हो, बाबांना म्हणलं हार्मोनियम, ते म्हणले ते हा स्वर व्यवस्थित जपवावे लागतात. आपण एखादी गोष्ट जर कोणाला दिली तर त्याच्याविषयी किती सतर्क असतो. भगवान परमात्म्यानं अख्खा देह दिला, तुम्हाला कधीच डिस्टर्ब केलं नाही. तू असं कर, कधी येऊन देव म्हणलाय तू माळ घाल, हे तू वाईट करू नको, अलिप्त आहे. त्याला विचारलं भगवंताला, अरे का कधीतरी त्यांना जाग करीत जा. भगवंत म्हणतो तो स्वतंत्र त्यांना दिलंय, मला गरज नाही त्या गोष्टीची. अलिप्तवाद खऱ्या अर्थानं भगवान परमात्मा, कारण भगवंत म्हणतो मी त्यांना सांगितलंय, जो खऱ्या अर्थानं जर हे मजचिस्तव झाले परी म्या नाही केले ऐसे ज्याने जाणितले तो सुटला. असा अलिप्तवाद सांगत असताना भगवंताने सांगितलं की बाबा हो, तुमच्या कर्मामध्ये डिस्टर्ब आणि भगवंत करत नाही. असो सगळे गवळी आणि गोपाळ मंडळी सुरू उभे केले. टाइम संपत आल्यामुळं पटपट सगळे गोळा झाले. हाका मारल्याबरोबर हाके सरशी उडी मारायचं काम त्याचं आहे. गोपाळही तेवढेच वेगानं जमा झाले आणि मग यांची दिंडी निघाली. काय करावं म्हणले, म्हणले चला कुठंतरी दिंडी काढावी. म्हाताऱ्या थोड्या शांत झाल्या की चोरी करायची आजची पद्धत मात्र वेगळी आहे, कारण प्रत्येक वेळेस बनवलेली नवीन पद्धत ही फक्त भगवंतानेच जाणावी. आणि म्हणून ती पद्धत बनवत असताना सगळ्यांना गोळा केलं. म्हणले चलायचं का, म्हणले चला. आणि वारी सुरू झाली, दिंडी काढली. कुणी गोपाला गोपाला म्हणतंय, कुणी हरेराम हरेराम म्हटलं की तिसरंच म्हणतायत असे, हा सीताराम सीताराम असे, हा माऊली ज्ञानोबारायांचा घोष केला की तिसरं तिसरंच म्हणतंय. असा घोष न करता सगळ्यांनी एका सुरात म्हणले आपण दिंडीचं नियोजन केलंय. म्हाताऱ्यांना वाटावं भक्तीत गुंतले आणि गुंतल्यानंतरच काटा काढता येतो. आणि म्हणून सगळ्यांनी म्हणले झाले का सज्ज, विनेकरी घेतले का, पखवाजवाल्यांनी पखवाज लावलाय का, विचारलं सगळ्यांना, सगळे तयारीत आहे. टाळकऱ्यांना म्हणले करायचं सुरू, म्हणले हरकत नाही, म्हणले सुरू करा. ज्ञानोबा
तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा
काही काही जातीच्या विचारायला लागल्या, काय गं वाचतंय मुंडेकर वस्ती, ते काय ते येडे झालेत ना गोळा. हो, परमार्थ म्हटलं आणि बऱ्याच वेळा काला म्हटलं की सगळ्याला बरं वाटतं. आपा सगळ्याला कोणाला म्हणले जे भाविक आहे त्यांना तर बरं वाटणार आहे. काल्याच्या महाप्रसादानं सांगत आहे, आजचे पगाराचा दिवस आहे, वारकऱ्यांना बरं, टाळकऱ्यांना बरं, गायकांना बरं, सगळ्यांना आनंद वाटतो. म्हणले भाविकांनाच वाटतो का? म्हणले जे भक्त आहे त्यांना वाटतो, याच्यात नवल नाही. अभक्तांना सुद्धा आनंद होतो आजच्या दिवशी. का माहिती आहे? म्हणले उद्यापासून यांची कटकट कशा आनंद होतो. आणि मग चौकशी करायला लागली. आजी म्हणते कुठं ग वाचतंय आज? म्हणले मुंडेकर वस्ती. तिकडून कुठं फिरतंय? म्हणले ह्या गोपाळांनी काढलेली वारी दिंडी खऱ्या अर्थानं त्या म्हातारीच्या वाड्याच्या पाठीमागं उभी केली. उभी राहिल्यानंतर देव म्हणला आता पळायची गरज नाही, आपली दिंडी संपली. म्हणले हे टाळ द्या ठेवून. म्हणले आता देव म्हणला मुक्कामाचं ठिकाण आलं का काय? देवा एवढ्या लवकर मुक्कामाचं ठिकाण? म्हणला तुम्ही काळजी करू नका, चला आपल्याला आत जायचंय. कुठं? आत. हेच कळत नाही, इथं तर घोळ आहे, आत जायला नको आम्हाला. आता सद्गुरूंनी ते नाम दिलं, प्रबोध दिला, आत जागा. हो सांगितलं बाबा आत जा, डोळे झाका. हे तेवढ्या बाबतीत हा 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 किती केलं, विचारलं ना, विचारायच्या आधी सांगतात बाबा दररोज दररोज दोन तास बसतो. सांगणाऱ्यांना कमी नाही हो, म्हणले डोळे झाकून बसतो, काय करतो त्याची त्याला ठाव. पण तिथं भगवान परमात्म्यानं सांगितलं ते सगळं ठेवून द्या, आता ध्यानाला बसायची वेळ झाली, आता काळजी करू नका. सगळ्यांना सांगितलं डोळे बंद करा. डोळे बंद केल्याबरोबर आत जाता येतं. कधी येतं आत जाता? हा, डोळे बंद करावे लागतात. डोळे बंद केले नाही तर परमार्थ होत हो. कारण या दृष्टीने जे दिसते सृष्टी, त्या सृष्टीमध्ये मोह आणि खऱ्या अर्थानं वासना शिल्लक राहते. परंतु डोळे बंद केले आणि आत जाण्याचा वेळ आल्याबरोबर भगवान परमात्म्यानं सांगितलं सगळ्यांनी डोळे बंद करा. भगवंताचा आदेश आल्याबरोबर सगळ्यांनी डोळे बंद केले. बंद केल्यानंतर बरोबर भगवंतानं पुंडलिकाचा गजर केला आणि सगळे आतमध्ये गेले. म्हणले गेले, उघडा डोळे, म्हणले आलो आतमध्ये. सगळे बघायला लागले, म्हणले मगाशी तर तिकडं होतो, आता इकडं, काय काय बाबा जादू आहे देवा, कसं रे असं? म्हणले त्याचं तुम्हाला काय करायचंय, कसंही असू द्या, खायला मिळण्याशी मतलब, कोणतंही शिटी येऊ द्या आपल्याला का, कसंही असू द्या, तुम्हाला खायला मिळण्याशी मतलब. पण भगवान परमात्म्यानं सांगितलं सुरू करा. सगळ्यांनी मस्त शिदोरी. म्हातारी मात्र आ बाहेर जाऊन सहा कुलप लावून बाहेर बसलेली आहे वाट्यावर राखण करायला. जरा वेळाने काहीतरी आतमध्ये खुडबुड वाजल्याचा आवाज येतोय, आतही आवाज आला पाहिजे. आणि त्या आतल्या आवाजाकडे लक्ष जोपर्यंत देत नाही तोपर्यंत परमार्थ सिद्धीला जात नाही. आतल्या आवाजाकडे लक्ष देऊन जाग राहणं हे परमार्थाचं लक्षण आहे, ही सिद्धी आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं आतमध्ये म्हातारीनं कानोसा घेतला, आतमध्ये आवाज यायला लागला, अनहत वाजती टाळ. आतमध्ये टाळ वाजायला सुरू झालंय, अरे काहीतरी वेगळं आहे. म्हणून म्हातारीनं दुसरीला उठवलं, जागा केलं आणि सहा दरवाजाचे षडचक्राचं भेदन करत ती आणि आतमध्ये यायला लागली. भगवान परमात्म्याचं तोपर्यंत उरकलंय. भगवान परमात्म्यानं परत सगळ्यांना सांगितलं, बाबा हो, आपलं जे चिन्ह आहे ते दुधानी पालथी घालायची आणि खऱ्या अर्थानं सगळं झालं असेल तर परत बाहेर निघायचंय. आणि निघण्यासाठी युक्ती म्हणले परत आता बाहेर कसं पडायचं ते कळत नाही. अनेक जण म्हणतात महाराज आज जाता येईल पण बाहेर निघता येईल का, त्याची काळजी तू नको करू, देव बसलाय, हो तो करतोय. आणि म्हणून बाहेर पडायचंय, आता काय करावं लागेल? देवाने म्हणले परत मगाच्या सारखे डोळे झाका. एक माझ्यासारखा आत्राम होतो, म्हणला बघतो ह्यो काय करतो, ह्यो बॉ काय करतोय, मी लक्षच ठेवून राहतो, पाहतो म्हटला काय करतोय. म्हणून त्याने अर्धवट डोळे झाकले आणि सवान्यात गुंतला. आपणही सवान्यात गुंतलेलोच आहोत आणि काळरूपी म्हातारी आपल्याला खालून सडकणारच आहे जर सावध झालो नाही तर. आणि सावध व्हायचं असेल तर मरणाआधी सावध व्हा आणि आपले स्वहित करून घ्या, अन्यथा ती म्हातारी मारल्याशिवाय राहणार नाही. असा झोडपला. आतमध्ये आल्यानंतर पाहिलं, म्हणली हा चोर दिसतोय. मारलं भगवंताला, अनन्य भावानं शरण गेला. भगवंता परत अशी चूक करणार नाही, फक्त तू म्हणला म्हणून एकदा फक्त मला याच्यातून एक वेळ करी दुःखाया वेगळे. आणि मग मात्र भगवंताने सहज त्यालाही बाहेर काढलं, जसं तुम्हा आम्हाला काढलं. आणि हे सगळं झाल्यानंतर आता म्हणले आता इथं थांबण्यात मजा नाही देवा, आता पटकन निघा. झालं ना, यांना शिकवलं आज जायचं कसं, भक्ती करायची कशी. ज्ञानोबा तुकोबारायांचा गजर, त्याच्यामध्ये परमा अध्यात्मही शिकवलं आणि खऱ्या अर्थानं साराकडे घेऊन जाण्याचा विचार शिकवला. आसार टाकून दिलं, सार सार घेतलं. आणि मग असं झाल्यानंतर भगवान परमात्म्यानं गाया घेऊन जायचं ठरवलं. गाया घेऊन गेल्यानंतर तिकडे गाया चरायला सोडल्या. गाया मात्र थांबत नाही. चला वळू म्हटले होते तुकोबाराया गाया. तुकोबारायांना सांगितलं अनेक पळतात, त्यांना सावरण्याचं साधण्याचं काम, त्यांना थांबवण्याचं काम भगवंताने आणि केलं. बासरी वाजवली, सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं. आता मात्र आता मात्र काय करावं? भगवान परमात्म्याला सांगितलं गाया शांत झाल्यात, आता खेळ खेळायला हरकत नाही. खेळ सुरू झाले.